अहो भगरे सर पहिल्यांदा निवडून आले तुमच्या आशीर्वादाने. फकीर आदमी, खिशात काय नाही, फक्त हात जोडून प्रामाणिकपणा हीच भगरे सरांची ताकद आहे. आणि तो प्रामाणिकपणा पार्लमेंटमध्ये आम्ही पाहिला. पहिल्या दिवशी उठले आणि म्हणाले, मला भाषण करायचं. म्हणलं, हो, हे पार्लमेंट आहे, असं नाही भाषण करतायत. म्हणले, नाही ना, मला बोलायचं. म्हणलं, अहो असं नाही बोलतायत, बसा बसा बसा. मला सांगायला लागलं भगरे सरांना. ते म्हणले, मला दिंडोरीच्या लोकांनी निवडून दिलं, मी पहिल्या दिवशी बोल. म्हणलं, अहो असं नसतं सर, हे पार्लमेंट आहे. मग त्यांना बाजूला घेतलं, म्हणलं काय प्रॉब्लेम काय? ते म्हणले, माझ्या कांद्याला भाव पाहिजे, मला मला तो प्रश्न मांडायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी माझ्याशी भांडायला लागले की मला कांद्याला भाव मिळत नाही तोपर्यंत मी इथे स्वस्त. म्हणलं, अहो भगरे सर, असं करू नका. मग ते त्या हात जोडले, म्हणलं जरा बसा, शांत केलं त्यांना. मग 2-3 दिवसांनी विनंती केली, मग भगरे सरांनी भाषण केलं. भगरे सरांनी पहिलं भाषण जे केलं ते शेतकऱ्याची दुःख आणि व्यथा दिल्लीच्या दरबारी मांडणारा हा सुपुत्र दिंडोरीचा, त्याच्यात खरंच आपण कौतुक केलं पाहिजे.